नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा GK वाली Madam या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत बौद्धिकमत्ता म्हणजेच रीझनिंग या विषयावर काही महत्त्वाची प्रश्न उत्तरे. जर तुम्ही स्पर्धा परीक्षेची तयारी करत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वपूर्ण ठरणार आहे. जर तुम्ही anganwadi Mukhysevika, paryvekshika किंवा समाज कल्याणचा फॉर्म भरला असेल तर हा व्हिडिओ तुम्हाला दोन्ही परीक्षेसाठी खूपच महत्त्वपूर्ण ठरणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा आणि माझ्यासोबत सोबत प्रश्नांची उत्तरे सोडवण्याचा प्रयत्न करा. तर चला, वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरू करूया. तर आजचा पहिला प्रश्न आहे 12, 14, 16, 18, question mark. चला तर तुम्ही पण आता प्रश्नांची उत्तर काढून पहा आणि आपले ऑप्शन आहे A 19, B 20, C 21, D 22. चला तर याचं उत्तर पाहू. प्रत्येक संख्येत 2चा फरक आहे. आता 18मध्ये 2 ॲड करा तर किती होतात? 20. म्हणजेच आपलं उत्तर आहे बी 20. हा पहिला प्रश्न मी तुमच्यासाठी मुद्दाम इझी ठेवला होता, जेणेकरून तुमचं मन लागावं. आता आपण इझी टू हार्ड लेवलवर वळूया. चला तर मग पुढचा प्रश्न पाहूया. पक्षी उडणे, मासा क्वेश्चन आपले ऑप्शन आहे अ पाण्यात राहणे, ब पोहणे, क चालणे, ड झोपणे.
तर
तर चला याचं उत्तर पाहूया. पक्षी काय करतो? हवेत उडतो. तर मासा काय करणार? तो पाण्यात पोहतो. पाण्यात राहणार नाही, चालणार नाही, झोपणार नाही, तर तो काय करणार? पोहणार. म्हणून आपलं उत्तर आहे ब पोहणे. चला तर आपला पुढचा प्रश्न आहे, दिलेल्या शब्दांना वर्णमालेच्या क्रमाने वर्णमाला दिलेली आहे गंगा, नर्मदा, गोदावरी, कावेरी.
आणि लावा.
चला तर याचं उत्तर पाहू. तर आपल्याला इंग्लिशमधलं अल्फाबेट ऑर्डरनी हा प्रश्न सोडवायचा आहे. तर पहा याचे उत्तर काय येईल. गंगा जीने सुरू होतो, नर्मदा एनने सुरू होतो, गोदावरी जीने सुरू होतो आणि कावेरी केने सुरू होतो. गंगामध्ये पण जी येतो आणि गोदावरीमध्ये पण जी येतो, पर गंगामध्ये ग येतो आणि गोदावरीमध्ये गो येतो. गो म्हणजेच GO, म्हणजेच ते गंगाच्या नंतर येईल. तर आधी आपण लिहू गंगा, नंतर लिहू गोदावरी. आता त्याच्यानंतर अल्फाबेटिकली के इन म्हणजेच कावेरी आणि त्याच्यानंतर नर्मदा इन, कारण N, G G K N. चला तर आपला पुढचा प्रश्न पाहू.
खालीलपैकी भिन्न शब्द ओळखा. आणि आपले ऑप्शन आहे अ सिंह, ब वाघ, क हरण, ड चिता. तर चला याचं उत्तर पाहू. सिंह, वाघ, चिता हे सगळे शिकारी प्राणी आहे, पण हरण हे इतरांसारखे शिकारी प्राणी नाही, म्हणून यातलं भिन्न शब्द म्हणजेच क हरण हे आपलं उत्तर असेल. चला तर आपला पुढचा प्रश्न पाहू. 2, 6, 12, 20, 30, question mark. आणि आपले ऑप्शन आहे अ 40, ब 42, क 50, ड 56. तर चला याचं उत्तर पाहू. दिलेला अनुक्रम आहे 2, 6, 12, 20, 30. पहिली संख्या 2 आहे आणि दुसरी आहे 6. या दोघांमधला फरक म्हणजेच 4चा आहे. त्याच्यानंतर 6 आणि 12 यामधला फरक 6चा आहे, म्हणजेच ही संख्या इथे 2नी वाढली. आता 12 आणि 20 मधला फरक कितीचा आहे? तर 8चा आहे, म्हणजे ही संख्या परत इथे 2नी वाढली. आता 30च्या नंतर येणारी संख्या किती हे आपल्याला शोधायचं आहे. आता 10मध्ये परत 2 मिळवा, किती येतात? 12. हा 12 30 आणि त्याच्यानंतरची येणारी संख्यामधला फरक आहे. तर आता आपण 30मध्ये हा 12 ॲड करून टाकू, तर किती येणार? 42. म्हणजेच आपला आन्सर असेल ब 42. तर आपला पुढचा प्रश्न आहे A, C, E, G, question mark. आणि आपले ऑप्शन आहे अ आय, ब एच, क जे, ड के. तर पहा याचं उत्तर. एच्या नंतर बी येतो, पण त्यांनी बी सोडून सी घेतला. सीच्या नंतर डी येतो, त्यांनी डी सोडून ई घेतला. ईच्या नंतर एफ येतो, एफ सोडून त्यांनी जी घेतलं. म्हणजेच आता जीच्या नंतर एच येतो, आता आपल्याला एच सोडून आय घ्यावं लागेल. तर आपलं उत्तर आहे आय, म्हणजेच अ. तर आपला पुढचा प्रश्न आहे, एका पुस्तकाची किंमत 240 रुपये आहे. 20% सूट दिल्यानंतर किंमत किती असेल? तर आपले ऑप्शन आहे अ 180, ब 200, क 192, ड 210. चला आता याचं उत्तर पाहू. जर एका पुस्तकाची किंमत 240 रुपये आहे आणि त्यावर 20% सूट दिली जात असेल तर त्या सूटची किंमत कशी काढायची ते पाहू. 240 मल्टिप्लाय 20 अपॉन 100. आता याचं पर्सेंटेज काढायचं असेल तर 0 0 आपण कट करून देऊ.
24 लाई 2 किती येईन? किती येईन? तर पहा, 48. आता 240मधून हे जे किंमत आली आहे, हे आपला 20% आहे. आता हा 48 याच्यातून मायनस करू, तर पहा आपले उत्तर किती येणार? 192. पुढचा प्रश्न पाहू. खालील आकृत्यांमधील पुढील आकृती कोणती असेल? आकृती 1, 2, 3 पहा आणि आपले ऑप्शन पहा. चला आता आपण उत्तर पाहू. आकृती 1 मध्ये 3 पॉईंट आहे, आकृती 2 मध्ये 4 पॉईंट आहे, आकृती 3 मध्ये 5 पॉईंट आहे. तर पहा पुढची आकृती कोणती असेल? तर ज्या आकृतीमध्ये 6 पॉईंट असेल तेच आपले उत्तर असेल. तर आपले उत्तर आहे ए, कारण ए मध्ये 6 पॉईंट आहे. तर आपला पुढचा प्रश्न आहे, जर ॲपल इक्वल टू 50 असेल तर orange equal to question mark. आणि आपले ऑप्शन आहे अ 71, ब 60, क 72, ड 70. तर चला याचं उत्तर पाहू. हे अल्फाबेटिकल ऑर्डरनी ज्या नंबरवर येते त्याची टोटल करून ॲन्सर काढायचे आहे. तर ओ कोणत्या नंबरला आहे? 15, R 18, A 1, N 14, G 7, E 5. तर आता या सगळ्यांची टोटल करायची आहे, म्हणजेच 15 plus 18 plus 1 plus 14 plus 7 plus 5. तर आपले उत्तर काय असेल? 72, म्हणजेच क 72. तर मित्रांनो, जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओ येत राहतील.